सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आता उद्या आहे दसरा आणि नवीन घरात आपल्याला दसरा सेलिब्रेट करायचा आहे. पहिलाच सण आहे नवीन घरातला. तर उद्या आपण घरात आल्यापासून पूजा नाही केली, म्हणजे नारळ फोडायचं होतं, पण मग आजच सगळी शिफ्टिंग पूर्ण झाली. म्हणजे अजून आमचं बेड आणि वॉर्डरोब बाकी आहे ना, पण बाकी सर्व फिटिंग वगैरे झाल्या. त्यानंतर सगळं म्हणजे स्टोरेज, ॲक्वागार्ड वगैरे फिटिंग झालं, TV installation झाली, AC बाकी आहे आणि वॉर्डरोब आणि बेड बाकी आहे. पण म्हटलं पूजा करायची आहे, तर मग आपण उद्या आता दसऱ्याचा सण आहे, चांगला दिवस आहे आणि एक चांगली सुरुवात म्हणून आपण पूजा करणार आहोत. कोकोला जाम आवडलंय नवीन घर, आहे ना कोको? आवडलं ना तुला घर?
आवडलं.
त्याला आता इथे बाल्कनीतच प्रिया मस्त खाऊ घालते.
मी खाली खेळत बसले प्रीतमात, सॉरी, खाली बसले आम्ही दोघे.
तू खाली बसले? तू गॅलरीत बसले बाबड्या.
इकडे गॅलरीत बसून आम्ही खाली बघते मी. प्रीतम आता गाडी धुवायला चालले, बघते कशी वॉश करतात गाडी.
बापरे, बघायला तुला इथं बसवलं, बाल्कनीतून पिक्चर पाहणार आहे वा.
अहो, याला खाऊ पण घाल इकडे.
मी खाली चाललोय गाडी वॉश करण्यासाठी, कारण उद्या सण आहे. आणि मी आता ना इथं शेजारी फेरफटका मारून आलो कार वॉशच्या, तिथं खूप गर्दी आहे, खूप.
गर्दी हो.
आणि त्यामुळं म्हटलं जाऊ द्या, एवढ्या वेळ काय आपल्याकडून थांबणं होणार नाही. सो मग मी म्हटलं माझ्याकडे एक मशीन आहे, त्या मशीनने आपण गाडी वॉश करू, तोपर्यंत प्रिया याला खाऊ घालेल आणि मग जायचं आहे आम्हाला दसऱ्याच्या शॉपिंगसाठी.
शॉपिंगला.
म्हणजे उद्याची सगळी खरेदी, माळ, पूजा, पूजेचं सामान, त्यानंतर नवीन घरात अजून थोडंफार सामान लागणार आहे त्याची तयारी.
सामान सगळं.
सो मग ब्लॉग पूर्ण कंटिन्यू बघा. नवीन घरासाठी शॉपिंग करतोय ते पण दसऱ्याच्या निमित्ताने आणि कोकोसाठी पण.
<laughs> हाय हाय.
हाय ना कोको, तुला शॉपिंग करायची आहे? आता तो खातोय त्याच्यामुळे तो काय बोलणार नाही.
कोकोला हे खूप हाय करते.
ओ बापरे.
तोंडात घास आहे म्हणून बोलू नाही शकत, त्याच्यावरच मी बोलते. कोकोला हे ठिकाण खूप आवडलं, म्हणजे नवीन घर खूप आवडलं आणि मला सुद्धा खूप आवडलं. मस्त प्रसन्न एकदम छान वाटतंय.
आणि
अजून म्हणजे सगळ्या गोष्टी बाकी आहेत, तुम्हाला हळूहळू दाखवू आम्ही. तसं अजून काही सामान बनवायला टाकलंय, कारण ते गरजेचं होतं म्हणून टाकलंय.
बाकी घ्यायचं,
जर घेतलं नाही तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो म्हणून घेतलंय इमर्जन्सी.
राईट. अँड दुसरं असं सांगायचं की आपण होम टूरचा ब्लॉग पण शूट करणार आहोत. नवीन घर आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, पण त्यासाठी सर्व पहिले त्याच्या जागेवरती येऊन जाऊ द्या, मग तुम्हाला दाखव.
मग तुम्हाला दाखव.
म्हणजे परिपूर्ण झालं, परिपूर्ण नाही होणार तरी 90% होईल, पण मग तेवढं का होईना बेस्ट आहे.
बेस्ट.
आणि घर बघून तुम्ही खरं सांगतो, तुम्ही जाम आनंदी होतील. आम्ही तर काय झालं, आम्ही तर पर्सनली राहतोय, खूप खूप सुंदर परिसर आहे.
येस.
सो चलो. आणि पहिलं घर सोडून आलो आम्ही, कारण म्हणजे तिथे कॉन्ट्रॅक्ट संपला होता जवळपास. बाकी मग आता हे नवीन घर, नवीन घरासोबत नवीन प्रवास चालू करतोय. त्या अगोदर प्रवास चालू करायचा आहे, पण गाडी वॉश करणं गरजेचं आहे, म्हणून आता मी गाडी वॉश करायला जातो. जास्ती बडबड नको करायला, नाही तर माझ्या बायको लगेच.
मी तुम्हाला हेल्प करायला येते. पहिले याला खाऊ घालते आणि कपडे व्यवस्थित घालून मग मी खाली येते.
नाही, तू एन्जॉय कर बाल्कनी पण.
नाही, मला पण गाडी धुऊ वाटते ना.
हो, तुला हिचं स्वप्न होतं. हा, हिचं स्वप्न काय होतं की प्रीतू, आपण एक बंगला घेऊ आणि बंगला घेतल्यानंतर आहे ना आपण तिथेच कार वॉश करत जाऊ, मी कार वॉश करेल.
कारण की नाही का, कसं झालं, फ्लॅटमध्ये राहतो आणि गाडी वॉश करण्यासाठी भरपूर सारे मशीन आहेत आपल्याकडे, पण वॉश कुठेच करता येत नाही, कारण बकेट वरतून भरून घेऊन जा, परत इलेक्ट्रिक सप्लाय लागतो. बट यांनी एक मशीन आता अशी घेतलाय की त्याला बॅटरीचीच गरज नाही,
हा, म्हणजे चार्जिंगची गरज आहे तर ते वायरवर, याच्यावर नाही आहे, इलेक्ट्रिकवर नाही आहे.
इलेक्ट्रिकवर नाही, मग ते वॉश होऊन जातं. आता तुम्हाला दाखवतील ते, जा तुम्ही.
हो, Coco bye bye.
Bye.
हे कोणत्या ब्रँडचं वगैरे नाही आहे, लोकल असं म्हणजे ते रोडवरती विकत होते त्यांच्याकडून घेतलं. 1500 रुपये बोलले होते, पण निगोशिएट करून 1000 रुपयात दिला. बॅटरी ऑपरेटेड आहे, वायरची गरज नाही. फक्त एक बाल्टी पाणी, पूर्ण गाडी आपली वॉश होती. फोमचं तर फोम पण आहे आणि नॉर्मल पाणी तर पाणी पण आहे. खूप दिवसाचं घेऊन ठेवलं आहे, पण वापरायला कधी चान्स नाही मिळाला. आता म्हणजे जवळजवळ 3 महिने झाले घेऊन, पण एकदाही वापरलं नाही मी. सो आता बॅटरी चार्ज आहे का नाही माहीत नाही. आहे चार्ज आहे, चार्ज आहे. कसं फिट करू? बायको पाहत नाही आहे वरतून, मला वाटलं बघते की काय, बोलली फक्त बघते असं, पण गेली पळून घरात. आता येईल ती थोड्याने खाली कोकोला घेऊन. मस्त एक साईडला हे बाल्टीचं कनेक्शन, फुल प्रेशरने पाणी येतं असं पाहिलं होतं मी त्याच्या रस्त्यावरती, तो जेव्हा करत होता माणूस. पण आता बघू आपल्याकडून किती होतं आणि किती नाही. ओके, अभी ये कॅप हट हट हट. बाल्टीमध्ये हे टाकलं. पहिला अटेम्प्ट फेल झालं, दुसऱ्या अटेम्प्टमध्ये झालं, काहीच नाही, फक्त थोडं पाणी यायला वेळ लागत होता. हे बघा प्रेशर, याला अजून थोडंसं चेंज करू शकतो आपण फवाऱ्यासाठी.
दिवसाची रात झाली गाडी पुसता पुसता.
बाप्पा हो आले.
<laughs> तर बघा, पूर्ण गाडी क्लीन केली.
ही पण गाडी झाली क्लीन.
कपडे आता मस्त सुकायला ठेवून दिले थोड्या वेळ. आणि त्यात पावसाने पण गाडीला वॉश देऊन टाकला एक शेवटचा. सो पावसाळ्यात आहे ना, गाडी वॉश करायला जास्त आवडतच नाही मला, नुसती खराब होत राहते. त्यामुळे मधून आता उद्या सकाळी क्लीन करतो, म्हणजे पूजा करता येईल.
मधून क्लीन करावं लागेल उद्या सकाळी.
आणि स्कूटी पण वॉश करून घेतली लगे हात.
टायर आणि ते घाण आहे.
सो अभी चलने का, अभी जाने का अपने को शॉपिंग को.
चला.
याला काहीतरी खाऊ घालायचं का पहिले? चल बघू रस्त्यात. हां.
चला मग त्या साईडला.
काय रे कोको, तुझं खाण्याचंच काय? अगं इकडे चल ना सरळ.
तिकडे ना खाण्याचं सगळं.
चल इकडून जाऊ, इकडून जाऊ. गर्दीतून तिकडं कुठं गर्दीत चालली? आधीच लय गर्दी आहे एक तर आज. भेटलं का? ते
प्रीतू, हे वाला ओट्स चांगले बाळाला की हे वाला?
स्टँड संपले. हा.
नाही आहे.
ओट्स नाही, ते मसालावाला घे ना, त्याला जरा खाय.
नको, तिखट लागतं त्याला.
नाही, तिखट नाही ते खातो तरी तो.
यालाच मी मसाला बनवते.
कुठे हे? हे घरी तसंच पडलंय घरी.
आणि त्याच्यात मी थोडं राय जिरे कुठे आहे ते?
नाही, मी फेकलं अलिबागचं. हो.
राय जिरे आणि मग ते खराब झालं ना.
एक छोटं पॅकेट आहे ना मसाल्याचं, घे. जर त्याला आवडलं तर तो खाईल, नाही तर मी खाईल.
मसाला नाही, मी बोलते हे चांगलं आहे क्रीमी वाला.
नाही नाही, क्रीमीवाला लय चिकट लागतं, नको ते. हे घे ना, क्लासिक मसाला घे ना.
बाळासाठी. हे
हा, घे ते. नाही त्याने खाल्लं तर मी खाईल.
लवंग मिरी
नाही तर छोटं पॅकेट घेते बघ वरती, त्याच्यावरती छोटं पॅकेट आहे.
हे.
हां, जर तुला ट्रायच करायचं आहे तर मग नंतर मोठं घ्यायला येऊ. हां, हे बघा, माझी बाई हाताने आता घर पुसते पूर्ण, कारण ती अशी बोलते. मी तिला बोललो मशीन यूज कर, तर ती बोलली नाही, मी हाताने पुसते. उद्या दसरा आहे ना, तर हाताने जरा मन तृप्त होईल, घर क्लीन निघल. मशीन वरच्यावर होतं काय?
म्हणजे मला डीप क्लिनिंग लागते.
Deep cleaning.
नंतर आपण मशीननी डेली केलं तरी चालतं, पण पहिलं डीप क्लीन झालं पाहिजे.
आणि पहिला सण आहे या नवीन घरात आपला, त्यामुळे.
बरोबर.
आणि कोको, तू काय करतोय मम्मा सोबत? <laughs> सटकला तू? मी करू लागू का?
झालं आता, झाल्यावर नका बोलू.
थोडस मदत मदत करू का तुला?
झाल्यावर नका बोलू. तुम्ही पुसायचं तर डोर आणि विंडो क्लीन करा.
चला, लय झोप येते मला. गाईज, उद्या भेटू आपण.
अच्छा.
आणि दसऱ्याच्या तुम्हाला सगळ्यांना इन ऍडव्हान्स हार्दिक शुभेच्छा.
ए, नको पिल्लू. हा, बरोबर ना. आता तुम्हाला काम सांगितल्यावर तुम्ही बरोबर आता झोप येईल तुम्हाला.
<laughs> माझ्या कोकोला पण जोक कळाला, काय खरं नाही.
जाऊ दे, तुम्ही बाळाला सांभाळ.
गाईज, मी कसं मी बाळाला सांभाळतोय, बाहेरचं सगळं सामान आणायचं, घेणं देणं सगळं माझ्या अंगी आहे. आणि काय काय परत एकदा रिपीट कर.
त्याच्यामुळे तुम्हाला काय बोलत नाहीये. त्यामुळेच तुम्हाला काय बोलत नाही, तुम्ही बाळ सांभाळतायत, बाहेरचं पण सगळं बघतायत म्हणून.
म्हणूनच मी पण तुला काही बोलत नाहीये. हा, लक्षात घे. आहे ना कोको?
कोको काय मध्ये मध्ये करतो?
ए, दुधावर काय, गॅसवर काय ठेवलंय का?
हो, जा ते
अशी विसरून जाते.
बंद केलं हा प्रिया?
झालं का ते?
नाही पाहिलं मी.
डायरेक्ट बंद केलं.
आता मला तू बोलली ना बघा बघा, म्हणून मला वाटलं बंद करायचं.
न सांगता असं कसं करू शकतो तू?
हाय हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय कर सगळ्यांना.
उद्या आता बघा रात्रीचे सगळे भांडे वगैरे सगळं घासलंय, सगळे घर वगैरे सगळे आताच पुसून काढले. आता उद्या फक्त आपल्याला काम राहणार खिडकी पुसायचं आणि दरवाजे सगळे पुसायचे.
आणि मला जायचंय माळ आणायला, कारण तुम्हाला सांगतो लिटरली अलिबाग मध्ये आम्ही आता जवळपास बऱ्याच ठिकाणी फिरलो, इतके कॉस्टली झाले माळांची किंमत, म्हणजे बापरे. म्हणजे दसऱ्याला दिवाळीला महाग राहतातच, पण खूप जास्ती, खूप. म्हणजे तुम्हाला माहिती आहे एकदम छोटी, म्हणजे आता हे बघा एवढी इथून तर एवढी माळ, अशी इथून एवढी माळ 100 रुपयाला, 120 रुपयाला, 150 रुपयाला. फक्त त्याच्यात काय ते एक प्लेन झेंडूची माळ आहे ती 100 रुपयाला, 120 रुपयाला त्याच्यात आहे ना ते पानं लावलेले आहे, आणि 150 रुपयाला जे आहे ना त्याच्यात एक एक गुलाबाचं फुल टाकलंय. म्हणजे I can understand की भाव वाढले पाहिजे, पण इतके भाव म्हणजे आता मी बोईसरला असतो तर ह्याच किमतीत 60-70 रुपयात आम्हाला माळ मिळाली असती, आणि हेच नाशिकला असतो तर 50 रुपयात आदल्याच दिवशी घेतलं असतं किंवा फुलं आणून बनवले असते. पण शेवट आहे बघा, प्रत्येकाचा बिझनेस आहे, मी कोणाला नाव नाही ठेवत आहे, मी जस्ट हे सांगतोय की गाव बदललं की महागाई किती बदलती आणि सगळ्या गोष्टी किती चेंज होतात. सो आता मी म्हटलं प्रियाला की सकाळी आपण मस्त फ्रेश माळ आणूया, नवीन घर म्हटलं, आणि मंदिराला एक आणावं लागेल. सो आता तर उद्याची ती तयारी. रात्रीचा फेरफटका चालू आहे. सगळं आवरलंय का नाही चेक करून घे बरं का कोको. तुझ्या मम्मीने सगळं आवरलं का नाही चेक करून घे, काही असेल तर आत्ताच सांग कोको. काही कंप्लेंट असेल तर आत्ताच सांग मम्मीची. करायची कंप्लेंट? काही करायची कंप्लेंट आता? आणि आहे ना कोको त्याचं स्वतःचं नाव बोलायला लागला बरं का आता. कोको तुझं नाव काय आहे? माहीर. ए अय अय तुझं नाव काय आहे? माहीर. कोको नाव सांग, तुझं नाव सांग. अरे सांग ना रे पोरा, काय इज्जत घालवतो रे माझी.
पिल्लू बोल माहीर. माहीर.
माहीर. <laughs> माहीर, काय नाव आहे तुझं? माहीर.
माहीर. माहीर.
त्याला बोलू दे ना, तो तुझाच आवाज येतो मध्ये.
सॉरी, बोल पिल्लू, बोल.
मग
बोल बाबा.
इकडे इकडे कोको, माहीर बोल. बापरे, आता ही तिसरी वेळ आहे बाबा तू नाही नाही म्हणतोय. थांब, उद्या तुला फिरायलाच नाही घेऊन जाणार मी. तो आहे ना त्याचं खरंच नाव घेतो बरं का. आता मग पचका केलाय त्याने 2-3 वेळा, पण कसं आहे तो आता खेळण्याच्या मूडमध्ये आहे म्हणून. पण जेव्हा तो बोलेल ना मोकळं, मी तेव्हा तुम्हाला नक्की दाखवेल. आता बदमाशी करतोय तो जरा. हे बघा असं.
सकाळी करते बोलली खिडक्या पुसायचं काम, पण तिला काही झोपच येणार नाही.
नाही, सकाळी कसं बाकीची काम भरपूर राहतील म्हणून म्हटलं चला आता घेतलंच आहे काम हाती.
मी करू लागू का प्रिया?
नको नको, तुम्ही फोन पकडा.
ये भी सही है. बाई, मला जाम लोक बोलणार आहे की काय बायकोला एकटीला काम सांगतात. हो देवा.
काय नाही हो, तुम्ही किती काम करता?
मी काहीच नाही करत प्रिया.
खूप करता.
अरे कुठे गेला पोरगा?
इकडे इकडे इकडे.
तिकडे आलं काय? अरे बापरे, इकडून फिरून तिकडं.
तिकडे डॅडी.
ए बाबा ए.
जा मम्मा तिकडे जा.
राहू दे तिला एकटीला करू दे. तुला लई चळपळ सुटली काम करायची. तो पण फरशी पुसू लागतो मम्मीला, माहिती का? आता हे बघा, कुलूप घेऊन आला इकडे. ए तोंडात घाबरतो, पाहिलं ना आपल्याला कसं. दे इकडं.
फक्त मंदिर तुमचं सकाळी पुसून.
हो हो हो.